मित्रांनो, सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्याच्यामध्ये इंडिगो पेंटविषयी चर्चा केलेली. एक मिनिटाचा तो व्हिडिओ आहे. तर इंडिगो पेंट सांगा म्हणून एक कमेंट आलेली आहे, त्यामुळं इंडिगो पेंट तर सांगणार आहे, पण बिल्डिंग मटेरियल मटेरियलमध्ये लागणाऱ्या कंपन्याची चर्चा ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. का करणार आहोत? कारण वॉरेन बफे असो किंवा राकेश झुनझुनवाला असो, यांनी कोणत्या शेअरमध्ये पैसा लावून पैसा बनवला तर आपल्याला बघायला मिळेल की वॉरेन बफेनं ॲपल ॲपलसारख्या कंपनीत पैसा लावला किंवा कोका कोलासारख्या कंपनीत पैसा लावला. दैनंदिन वापरामध्ये येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये पैसा लावून ते मोठे झालेले आहेत. राकेश झुनझुनवाला टायटनसारख्या ज्वेलरी क्षेत्रामध्ये आणि हातात बांधणाऱ्या घड्याळीसारख्या कंपनीमध्ये पैसा लावून ते श्रीमंत झालेले आहेत. म्हणजेच काय की दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टीचा वापर आपण करत असतो त्या शेअरमध्ये जर पैसा लावला आणि चांगल्या कंपन्या असतील तर आपला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी एक उदाहरण पण दिलेलं आहे की ॲस्ट्रलनं दहा हजाराचे मागच्या पंधरा वर्षामध्ये एक कोटी वीस लाख रुपये बनवलेले आहेत. म्हणजे पंधरा वर्षापूर्वी दोन हजार नऊला जर कोणी ॲस्ट्रलमध्ये पैसे लावले असतील दहा हजार, तर आज ते एक कोटी वीस लाख रुपये झालेले आहेत. म्हणजे सांगायचं एकंदरीत की बांधकामामध्ये बांधकाम बिल्डिंग मटेरियलमधल्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये पेंट असतील, पाईप असतील किंवा पाण्याच्या टाक्या असतील, अशा ज्या कंपन्या आहेत किंवा लोखंडाच्या ज्या कंपन्या आहेत, P V C pipe, steel pipe असतील, त्याच्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये जरी पैसा लावला तर आपला पैसा भविष्यामध्ये चांगला बनू शकतो. आधी ती कमेंट बघूया की इंडिगो पेंट याविषयी सांगा, तर ती कमेंट बघूया आधी. इथं बघू शकता कुणाल थोरात साहेबांनी विचारलेल्या सध्याच्या व्हिडिओलाच ही कमेंट आहे, इंडिगो पेंट विषयी सांगा, चांगला शेअर आहे, पैसा लावला तर भविष्यामध्ये पैसा बनू शकतो आणि आपल्याला सध्या हा शेअर पन्नास टक्क्याच्या वर डिस्काउंटवर मिळत आहे. सोमवारी मार्केट जर पडत असेल, हा शेअर जर खाली मिळत असेल तर हा शेअर वर जाण्याचे चान्सेस जास्त आहे. भविष्यामध्ये हा आपला पैसा पटीमध्ये बनवून देऊ शकतो, असे याचे फंडामेंटल आहेत. तर बघू शकता चांगला शेअर आहे. ह्या व्हिडिओमध्ये जे आम्ही कंपन्यांची चर्चा करणार आहे त्या सगळ्या कंपन्या एकदम नंबर एक आहेत. पैसा लावून फक्त वेळ द्या बाजाराला, कारण बाजार फक्त तुमच्याकडे वेळ मागतो. बाजाराला जर तुम्ही वेळ दिला आणि चांगला फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपन्या असतील तर पैसा शंभर टक्के बाजार तुम्हाला बनवून देणार आहे. त्यामुळं धीर धरून टिकून राहा, बाजार निश्चित पैसा बनवेल. तर बिल्डिंग मटेरियलमध्ये लागणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यामधली पहिली कंपनी आपण बघणार आहे. सकाळी याची चर्चा केलेली आहे, ॲस्ट्रल. ॲस्ट्रल चांगली कंपनी आहे, सतराशे पस्तीसवर ट्रेड करत आहे आणि इथून जर मायनस होत असेल तर संधी आहे ॲस्ट्रलमध्ये गुंतवणूक करायची. सेहेचाळीस हजार पाचशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी एकोणनव्वदचा, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई अठरा, फेस व्हॅल्यू एकची आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस तीनची, म्हणजे ह्या क्वार्टरला थोडेसे प्रॉफिट कमी झालेत हे याच्यावरून दिसत आहे. चोपन्न ती चोपन्न टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं बघू शकता प्रॉफिट ह्या क्वार्टरला थोडेसे कमी झालेले आहेत.
आणि त्रे त्र्याण्णव पॉईंट पाचचा मिडियन पी आहे आणि जवळपास त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे, इथं बघू शकता. आणि ही इथं गुंतवणूक करायला पाहिजे, इथं तर करायलाच पाहिजे होती, इथंही करायला पाहिजे होती. इथं अशा गुंतवणूक जर करत गेलो आपण, जेव्हा जेव्हा कंपनी खाली येईल त्या त्यावेळेस आपण इथं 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 असे थोडे थोडे पैसे लावत गेलो तर एकतर आपले शेअर वाढतील त्या कंपनीमधले आणि जेव्हा तो शेअर चालायला लागेल त्यावेळेस आपला खूप पटीमध्ये पैसा ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात. सेल्स बघू शकता, आठशे दोन करोडचे सेल्स आहेत, ते पाच हजार सातशे एकोणपन्नास करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट एकसष्ट करोडचं पाचशे तेवीस करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट डबल डिजिट चांगले इथं बघायला मिळतात, इथं बघू शकता. सेल्स तर प्रॉफिट तर चाल चालू वर्षामध्ये मायनस चारचा आपल्याला इथं बघायला मिळतं आहे आणि कंपनीही चालली नाही चालू वर्षामध्ये, तीन वर्षामध्येही चालली नाही, त्यामुळे वरचे थोडेसे आपल्याला सी ए जी आर कमी पाहायला मिळतात. परंतु ह्या तीन वर्षात ह्या कंपनी जेव्हा चालेल त्यावेळेस वरचे सी ए जी आरसुद्धा बदललेले बघायला मिळू शकतात. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवू शकते. रिझर्व्ह बघू शकता, तीन हजार तीनशे एक्केचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त एकशे अठ्ठ्याण्णव करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर पाहिला तर इथं बघू शकता, हा सपोर्ट, हा सपोर्ट, हा सपोर्ट, सपोर्टवर येईल की नाही माहीत नाही, परंतु हा एक सपोर्ट घेत कंपनी खाली खाली जात असलेली बघायला मिळते. इथंही तुम्ही जर पाहिलं तर इथं बघू शकता तुम्ही, इथंही कंपनीचा डाऊन ट्रेंड होता, सपोर्ट घेत घेत कंपनी खाली येत होती. इथंही जर पाहिलं तर सपोर्ट घेत घेत कंपनी खाली येत होती. इथंही जर पाहिलं तर सपोर्ट घेत घेत कंपनी खाली येत आहे. इथूनही कंपनी वर जाऊ शकते, पण ती कधी वर जाईल माहीत नाही. खाली जर मिळत असेल तर संधी आहे. बघू शकता कंपनी खूपच खाली मिळत आहे आपल्याला सतराशे चौतीस आणि ह्याच्यापेक्षा जर खाली मिळत असेल तर अजून चांगली संधी आहे, ह्या कंपनीवर अभ्यास करू शकता. दुसरी कंपनी आहे बिल्डिंग मटेरियलमधली लागणारी के ई I industries, wire आणि केबल बनवते ही कंपनी. बघू शकता ही कंपनी चार हजार एकशे सहासष्टवर ट्रेड करत असलेली इथं पाहायला मिळते. दोन टक्के अडीच टक्के जवळपास मायनस झालेली आहे ही शुक्रवारी. जवळपास चाळीस हजार करोडचं मार्केट कॅप. पी जर पाहिला तर त्रेसष्टचा, आर ओ सी सत्तावीस पॉईंट दोन, आर ओ ई वीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची अठरा पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि पस्तीस टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. के ई I industries एकदम चांगली कंपनी आहे. एकतीस मिडियन पी हा एकतीसचा पाहायला मिळतो. इथून बरीच वर साठच्या जवळपास म्हणजे डबल कंपनीचा पी आपल्याला इथं बघायला मिळतंय. कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे आपण सेल्स बघू शकतो. सोळाशे अठ्ठावन्न करोडचे सेल्स आहेत, ते आठ हजार सातशे एकोणीस करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट सव्वीस करोडचं सहाशे पंचवीस करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट हिची पण आपल्याला चांगली पाहायला मिळते. मी तुम्हाला दरवेळेस सेल्स आणि प्रॉफिट निश्चित दाखवत असतो, कारण सेल्स प्रॉफिट चांगली असेल तरच पैसा बनेल. सेल्स प्रॉफिट चांगली नसेल तर पैसा बनणार नाही, कोणतीही कंपनी असेल तर. आणि इथं गुंतवणूकदाराला किती मस्त पैसा बनवून दिला बघू शकता. अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर आहे. एका लाखाचे ह्या कंपनीनं दहा वर्षात एक कोटी केलेले आहेत, फक्त दहा वर्षात. पाच वर्षाचा छप्पन टक्क्याचा, तीन वर्षाचा अठ्ठावन्न टक्क्या, चालू वर्षामध्ये ते छत्तीस टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता, तीन हजार चारशे चाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि तीनशे एकावन्न करोडचं कर्ज आहे.
चार्ट जर पाहिला तर कंपनी ह्या सपोर्ट घेत वर जात असलेली बघू शकता. इथं सपोर्ट होता, इथं सपोर्ट होता आणि जर पुन्हा ही सदोतीसशे पन्नास अडोतीसशेच्या आसपास मिळत असेल तर चांगली संधी आहे. सध्या कंपनी चार हजार एकशे सहासष्टवर चालू आहे. चार हजार चार हजाराच्या जर खाली आली तर कंपनीमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करायला हरकत नाही, कारण कंपनी जवळपास वर कुठपर्यंत गेली होती तर बघू शकता चार हजार आठशे पन्नासच्या वर कंपनी इथं गेलेली पाहायला मिळते. तर हजार रुपयाचं डिस्काउंट आपल्याला जवळपास मिळेल चार हजाराच्या खाली जर आली तर. पुढची कंपनी आहे इंडिगो पेंट. कुणाल थोरात सरांनी विचारलं होतं इंडिगो पेंट सांगा, तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे. चौदाशेच्या आसपास ही कंपनी मिळत आहे. जवळपास तीन टक्के ही शुक्रवारी मायनस झालेली आहे. सहा हजार सातशेच करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी अजून मोठी व्हायला भरपूर वाव आहे. पी पाहिला तर सत्तेचाळीसचा, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई सतरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची, सात पॉईंट बाराची प्रॉफिट ग्रोथ आणि जवळपास चोपन्न टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस वाढत आहेत, काही प्रॉब्लेम नाही. मिडियन पी चोपन्न पॉईंट सातचा, मिडियन पीच्या खाली कंपनी मिळत आहे आणि बऱ्याच दिवसापासून मिळत आहे. बघू शकता इथं एक वर्ष होऊन गेलं कंपनी मिडियन पीच्या खाली मिळत आहे. तर ही संधी आहे, अशा वेळेस जर गुंतवणूक केली तर फायदा होऊ शकतो. सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत सत्तेचाळीस करोडचे बाराशे नव्वद, म्हणजे किती पटीत सेल्स वाढायलेत त्या पटीत शेअर पण चालायला पाहिजे. इथं बघू शकता नेट प्रॉफिट एक करोड, एकशे बेचाळीस पटीत नेट प्रॉफिट वाढलेला आहे मागच्या दहा ते अकरा वर्षामध्ये. आणि इथं शेअर किती चालला आहे बघू शकता, तेवढा शेअर चाललाय का? सेल्स चांगली आहे, प्रॉफिट चांगला आहे, शेअर किती चालला आहे तर तीन वर्षात दहा टक्क्याचा मायनस सी ए जी आर इथं आहे. चालू वर्षामध्ये मायनस चार टक्क्याचा सी ए जी आर आहे, म्हणजे कंपनी चालली नाही. आणि अशा वेळेस गुंतवणूक केलीच पाहिजे. वॉरेन बफेट काय म्हणतात, ज्यावेळेस सगळेच विकत असतात त्यावेळेस तुम्ही खरेदी करा. मग अशी संधी असते, अशा कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. कारण पेंट चालणार नाही का, इथून पुढे घर बांधणार नाहीत का, पेंट लागणारच आहे. वर्ष दोन वर्ष झालं की आपण नवीन पेंट बदलतो, नवीन घरालाही पेंट लागेल. तर ह्या कंपन्या चालणारच आहेत, फक्त टिकून राहावं लागेल. रिझर्व्ह बघू शकता नऊशे पाच करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर वीस करोडचं कर्ज आहे. चार्ट बघितला तर डाऊन ट्रेंड संपलेला आहे, क्लिअर कट आहे. डाऊन ट्रेंड संपला, ब्रेकआउट झाला, तिथं सपोर्ट घेतला आणि कंपनी सध्या साईडवेज ट्रेड करत असलेली बघू शकता. आणि हा या सपोर्ट घेत कंपनी, हा सपोर्ट होता, हा सपोर्ट इथं घेतला, त्या सपोर्टजवळ कंपनी मिळत आहे चौदाशेवर. पण अजून खाली आली, अजून जर तेराशे साडेबाराशेच्या आसपास येत असेल तर ही संधी होईल, कारण कंपनी ह्या पण सपोर्ट घेण्याची शक्यता आहे. मी सगळे सपोर्ट सांगतो, परंतु तिथपर्यंत येईलच असं नाही. तिथून आज इथूनही वर जाऊ शकते, कारण सपोर्टवरही येऊ शकते आणि कदाचित सपोर्टसुद्धा ब्रेक करू शकते. तर मी सगळे सपोर्ट तुम्हाला लक्षात येण्यासाठी सांगतो की तुम्ही जे गुंतवणूक करणार आहात ते दोन चार हप्ते जर त्याचे केले असतील तर ह्या सपोर्टवर थोडं, त्या सपोर्टवर थोडं अशी खरेदी केली तर तुमची खरेदी पूर्ण होऊ शकते.
पुढचा आहे, इथं बघू शकता मोठा चार्ट करून इथं मी दाखवला आहे. इथं बघू शकता, इथं मोठा चार्ट केला आहे. तर बरोबर सपोर्टच्या जवळ कंपनी सध्या चालत असलेली बघू शकता. विकली चार्ट आहे आणि चार आठवडे कंपनी सपोर्ट जवळ ट्रेड करत आहे, तो ब्रेक करत नाही. ब्रेक झाला तर संधी आहे, इथून वर गेली तर ठीक आहे, पैसाही बनेल, गुंतवणूक करायला सुरुवात करायला हरकत नाही. त्याच्यानंतर व्हीनस पाईप ही एक मस्त कंपनी आहे, छोटी कंपनी आहे आणि मोठा बॉम्ब छोटा पटाका मोठा आवाज म्हणल्यासारखा आहे. पंधराशे नव्वदवर जवळपास सोळाशेवर ही कंपनी ट्रेड करत आहे. फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. ह्या कंपनीचं मार्केट कॅप पाहिलं तर खूपच छोटं आहे, तीन हजार दोनशे एकोणचाळीस करोडचं. पी ई बत्तीसचा, आर ओ सी अठ्ठावीस पॉईंट चार, आर ओ ई तेवीस पॉईंट सहा, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, एकोणसाठ पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ आणि सत्तेचाळीस पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर पाहिले तर ह्या कंपनीची ई पी एस चांगले आहेत, बघू शकता, चांगले वाढलेत. मिडियन पीच्या खाली कंपनी आलेली आहे, इथं बघू शकता. आणि ही गुंतवणुकीची संधी आहे. मिडियन पी चौवेचाळीसचा पाहायला मिळतोय. सेल्स बघा, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे एकशे एकोणीस करोडचे सेल्स आहेत ते नऊशे करोडपर्यंत आले, म्हणजे जवळपास आठ नऊ पट सेल्स बन पट झालेले आहेत मागच्या पाच वर्षामध्ये. नेट प्रॉफिट चार करोडचं शंभर करोड झालेलं आहे, किती पंचवीस पट प्रॉफिट वाढलेलं आहे. आणि सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, बघू शकता. आणि इथंही पैसा चांगला बनणार आहे, फक्त टिकून राहावं लागेल. चालू वर्षामध्ये फक्त सोळा टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व्ह चारशे त्रेसष्ट करोडचं, कर्ज एकशे एक्क्याऐंशी करोडचं आहे. चार्ट पाहिला तर सपोर्टजवळ कंपनी ट्रेड करत आहे मागच्या पाच आठवड्यापासून. विकली चार्ट आहे, बघू शकता. पाच कॅन्डल लागलेले आहेत, सपोर्टजवळ आहेत. सोळाशेच्या आसपासचा हा सपोर्ट आहे. तर अशा सपोर्टजवळ आपण खरेदी केली पाहिजे, कारण हा रेजिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट झाला आणि त्याचा सपोर्ट कंपनी घ्यायला लागली. खाली येण्याची शक्यता कमी आहे आणि जर ब्रेकडाऊन झालं तर पुन्हा त्याचा खालचा सपोर्ट जर पाहिला तर हा तेराशेचा होऊ शकतो. त्याच्या आधीही आपल्याला इथं थांबता येईल. हा इथं सपोर्ट ती कदाचित घेऊ शकते पंधराशेच्या थोडं खाली. तर हे सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा करायला विसरू नका. धन्यवाद.